नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास छोले करून दाखवणार आहे. छोलेसाठी मी बघा फक्त हे एवढंसं बाऊल आहे ना, ते छोले भिजत घातलेले, रात्री घातलेले, ते आता बघा फुगून एवढे झालेले आहे. त्यासाठी मी काय काय मसाले घेतले आहेत ते दाखवते तुम्हाला. हा मा मालवणी मसाला आहे, हा आपला छोले मसाला आहे, गरम मसाला आहे, मीठ, लाल तिखट मसाला, हे फोडणीसाठी मी तमालपत्र घेतलं आहे, हा बा हे हिंग घेतलं आहे. गरम मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले असतात, त्यामुळे मी खडे मसाले उकडताना काही लोकं टाकतात, तसं मी काही टाकणार नाही. चहा पावडरची पुडचुंडी असते, तसं पण मी काही करणार नाही. आणि ह्यामध्ये वाटणासाठी मी आता ताजं घेणार आहे. माझ्याकडे वाटण असतं, आलं लसूणची पेस्ट वगैरे असतं, तरी पण ह्यामध्ये मी ताजं वाटण करून करणार आहे. याच्यामध्ये बघा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, लसूण बघा मी भरपूर अशी लसूण घेतलेली आहे, बघा भरपूर अशी लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता, आल्याचा एवढासा तुकडा तो बारीक करून घेतलेला आहे, दोन टोमॅटो, दोन कांदे, हे सर्व मी एकत्र पेस्ट करून घेतणार आहे. आपल्याला तेल, पाणी, कोथिंबीर वगैरे सर्व गोष्टी हे आवश्यकतेनुसार लागणार आहे. आता हे मी वाटून घेते आणि छोले उकडून घेते, मग आपण करायला घेऊया. हे बघा मस्त असं आपलं वाटण हे तयार होतं. आपल्याला जर अजून वाटण हवं असेल, ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही कांदा खोबऱ्याचं पण वाटण घालू शकता, किंवा हे छोले असतात ना ते थोडेसे उकडून ते पण ह्यामध्ये घालू शकता वाटून, मग आपल्याला ग्रेव्ही मिळून जाते. हे बघा मस्त असे आपले छोले उकडले गेले. ह्यातले पण तुम्ही थोडेसे असे हे केलात ना, हे बघा मस्त असे तीन ते चार शिट्यामध्ये छान उकडले जातात. ह्याचे पण थोडेसे वाटून तुम्ही पेस्ट केला तर तुम्हाला ग्रेव्ही जास्त मिळून जाईल. आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा आता आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे, थोडंसं तूप घालून घेते. हे बघा तुपामुळे पण आपल्या भाजीला, कोणतीही ग्रेव्हीची भाजी असते त्याला छान अशी चवच येते. आता हे तूप छान असं विरघळल्यानंतर आपण तमालपत्र घालून घेऊया. हे बघा तमालपत्र थोडे भाजू देऊया. हे बघा तमालपत्र छान असं हे झालं की आपल्याला ह्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे. हे बघा हे हिंग, मालवणी मसाला, छोले मसाला, लाल तिखट मसाला, हे सर्व मसाले आपल्या घरात असतात तेच मसाले मी वापरले, दुसरे मसाले नाही. आपण बाजारातनं मसाले घे पण आणून घरामध्ये भरून ठेवलं ना आपल्याला वेळेवरती आपल्याला असे पदार्थ करायला मिळतात. आता मसाले छान असं परतून घेऊया तेलामध्ये, तेल आणि तुपामध्ये. मसाले जास्त करपू नाही द्यायचे, जरासं तेलामध्ये परतून झालं का आपल्याला यामध्ये ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. हे बघा आता आपले मसाले छान परतून झाले. त्याचं असं ही आपण जी गे ग्रेव्ही केली आहे, कांदा, टोमॅटो, आले, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, कढीपत्ता, हे आता छान असं बारीक गॅस करून परतवून घ्यायची.
हे बघा मस्त असं, आणि अजिबात तिखट होत नाही, नाहीतर तुम्हाला वाटेल हे लाल लाल दिसतंय त्यामुळे तिखट होतं, अजिबात तिखट नाही होणार आहे. कांदा टोमॅटो टोमॅटो हा गोडूच असतो, त्यामुळे तेवढा मसाला आपल्याला हवाच. आता हे मी छान असं परतवून घेते, ह्यामध्ये शिजून घेते. आपण आता ह्यामध्ये थोडंसं हे टोमॅटोचं मिक्सरमधलं आहे ना ते पाणी घालून घेऊया, जेणेकरून की ही आपले मसाले जास्त दळले जाणार नाही म्हणून. आता हे चांगलं असं शिजू देऊया ह्यामध्ये. आणि हे आपल्याला अजून चांगलं पटकन शिजवण्यासाठी जी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं, नंतर घालायला लागणार नाही, मग आधीच घालून चांगलं असं शिजवून घ्यायचं. आता हे आम्ही शिजवून घेते. ते बघा छान अशी आपली पाच सात मिनटं ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे छोले घालून घ्यायचे आहेत. हे बघा छोल्यामध्ये काय जास्त पाणी नाही घातलेले, लिमिटमध्येच पाणी घालून मी उकडून घेतलेले. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही असेल हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. आता ह्यामध्ये चांगलं मीठ मसाला व्यवस्थित छोल्याला लागला गेला पाहिजे तसं आपण हे ह्यामध्ये आता शिजू देऊया. शिजत असताना ह्यामध्ये मी थोडीशी अशी कस्तुरी मेथी घेते, जेणेकरून आपल्या मसाला ग्रेव्हीचा जो आपण जो म-, कोणतीही भाजी करतो त्याला छान अशी चव येते. आणि कोथिंबीर शेवटी घालायची. हे बघा आता छान असं हे परतून घेऊया, खूप छान होते. माझ्या गणपतीच्या व्हिडिओमध्ये मी गेल्या वर्षी जास्त प्रमाणात छोले भाजी केलेली तो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण पण घातलेलं. तर भरपूर माणसांना करायची झाली तर कांदा खोबऱ्याचं थोडंसं वाटण घातलं तरी भाजी ही छान होते. हे बघा कलर पण किती छान आला आणि अजिबात तिखट नाही. टोमॅटोमुळे ना आपली भाजी अशी कलरवाली दिसते पण तिखट होत नाही अजिबात, अशी छान होते आपली. आपण आता ह्यामध्ये शिजू देऊया. थोडा गॅस आता फास्ट करून मी शिजू देते. हे बघा छान अशी आपली छोले भाजी झालेली आहे. फास्ट गॅस करून थोडा वेळ शिजवली, मंद गॅसवरती थोडा वेळ शिजू द्यायची, जेणेकरून आपल्या ह्या छोल्यांना मीठ वगैरे व्यवस्थित लागलं जातं. आणि आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. छोले बोललं तर छोलेबरोबर ती पुऱ्या आल्या, भटोरे आले. मी पुऱ्या करते आणि शेवटी तुम्हाला म्हणजे ला शेवटी दाखवते पुऱ्या आणि छोले भाजी कशी केली आहे ती. छोले बोलले तर पुऱ्या तर लागतात किंवा भटोरे लागतात, तर मी पुऱ्या करते. तेव्हा पुऱ्या पहिले सर्व असं लाटून घेतले. आता आपण तेल तापलं आहे तसं हे तेलामध्ये सोडूया. हे बघा छान असं तेल तापलं तर पुऱ्या व्यवस्थित अशा फुगल्या जातात.
पलटी करून घ्यायच्या. दुसरी बाजू पण छान अशी भाजून घ्यायची. हे बघा छान अशा आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. अशाच मी करून घेते. थोडा गॅस बारीक करायचा. हे बघा काही पुऱ्यांना पलटी मारायची घाई असते. हे बघा पटकन होतात त्या. हे बघा छान अशा पुऱ्या झाल्यात. आता मी या सर्व करून घेते. पीठ व्यवस्थित मळलं ना प-, पुऱ्या छान होतात. एकदम असं घट्टच हवं असं नाही आहे. हे बघा छान अशा पुऱ्या होतात. हे बघा मंडळी छान अशी आपली मस्त ग्रेव्ही असलेली छोले भाजी झालेली आहे आणि टम्म अशा फुगलेल्या आपल्या ह्या बघा छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही, अ, ब-, छ-, छोले भटुरे खाऊ शकता, छोले पुरी खाऊ शकता, छानच होते. नक्की अशा पद्धतीने छोले भाजी करा आणि पुरीबरोबर छो किंवा भटुऱ्याबरोबर नक्की खा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. हे बघा मंडळी छान अशी मी आपणास छोले भाजी दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.